आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी तुमची अवस्था झालेली आहे आणि आम्हाला ते तुमच्यात कशाला घ्यायला लागलाय?
तुमचंच कुत्रं हाल खाईन झालंय आणि तो आम्हाला घेऊन तुम्ही काय करणार विकास आमचा? आम्ही शहराचा विकासाचा गेल्या 45 वर्षाचा बघतोय. जरी तुम्ही हद्दवाढ जबरदस्तीने केली तरी आम्ही येणाऱ्या महापालिका निवडणुकीसाठी आमच्या गावच्या वतीनं तसेच आमचे पै पाहुणे, नातेवाईक, आमचे काही राजकीय संबंध आहेत, वैयक्तिक संबंध आहेत, ह्याच्या माध्यमातून सत्ताधाऱ्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
नमस्ते, लोकमान्य न्यूज डिजिटल मिडिया चॅनलमध्ये आपलं स्वागत. आजची खास मुलाखत कळंब्याचे सरपंच सुमन गुरव आणि कळंब्याचे माजी सरपंच विश्वास गुरव यांची आज खास मुलाखत आयोजित केलेली आहे. यांच्याकडे पूर्वीपासूनच सामाजिक कार्याचा लेखाजोखा आहे. त्यांना सामाजिक कार्याचं, राजकारणाचं फार दीर्घ अनुभव आहे. अशा व्यक्तिमत्वाचं आज Kolhapur मध्ये जो ज्वलंत प्रश्न आहे, Kolhapur शहर हद्दवाढ, यावर त्यांची प्रतिक्रिया घेण्यासाठी खास आज मुलाखत आयोजित केली आहे. नमस्ते.
नमस्कार.
आपण Kolhapur ची जी हद्दवाढ आहे आणि त्यामध्ये कळंब्याला समावेश करून घ्यायचं म्हणतात, यावर आपली काय प्रतिक्रिया आमच्या प्रेक्षकांना आणि नागरिकांना सांगा.
हद्दवाढीला आमचा पूर्णपणे विरोध राहील, कारण तुमच्या ताटातच अगोदर नाही तर आम्हाला तुम्ही कुठून देणार? तुमचं साळोखे नगर गेली 60 वर्ष झालं बघतोय आम्ही, तसं उपनगर सुद्धा बघतोय. आम्हाला तिथं फिरताना लाज वाटते, कारण लोकांचा कचरा सगळ्या संपूर्ण रस्त्यावर असतोय. साळोखे नगरमध्ये लोक आम्हाला विचारतात की तुमच्याकडे कुठे प्लॉट असेल तर बघा, आम्हाला गावात तुमच्या येऊन राहायचं आहे. कारण त्यांची परिस्थिती इतकी वाईट आहे की तिथं जाताना एखाद्या खेडेगावात गेल्यासारखी परिस्थिती झालेली आहे. आणि आमची गावं बघितली तर सुजलाम सुफलाम रोडच्या बाबतीत आम्ही सक्षम आहे, शाळेच्या बाबतीत सक्षम आहे. आता आमच्या जिल्हा परिषद शाळा आमची एकदम डिजिटल करून आज तिथं जवळजवळ मागच्या वेळेला 50-60 पोरं होती, तर आज 200 पोरं तिथं शाळेत आमच्या शाळा शिकायला आहेत. उपनगरात शाळा आहेत त्या बघतोय आम्ही, शाळेपणाची शाळा कमी बंद अवस्थेत व्हायची पाळी आलेली आहे. शहरात शाळा असून सुद्धा आज आमची शाळा पूर्णपणे भरलेली आहे. आम्हाला आता वर्ग कमी पडाले शाळा भरताना, आणि तुम्ही आम्हाला तिथं काय सुविधा देणार?
बरोबर.
आमच्या अंगणवाड्या संपूर्ण डिजिटल पद्धतीने झालेल्या आहेत. परत आमचं कृषीधन आहे ते आमच्या शेतकऱ्यांच्यावर तुम्ही अन्याय करणार भविष्यात, आमच्या पशुधनावर तुम्ही कर लादणार, आमच्या शेती नष्ट होणार. बिल्डर लॉबीचं लक्ष आमच्या फक्त शेतजमिनीवर चालू आहे, त्यामुळं आमचा हद्दवाढीला विरोध राहणार कायमस्वरूपी. आज Kolhapur शहराची अवस्था अशी झाली आहे की तुमचं आंधळं दळते आणि कुत्रं पीठ खाते, तर आज आमचा संसार चांगल्या पद्धतीने चालू आहे. आमच्या गावातल्या प्रत्येक व्यक्तीकडे आमचं वैयक्तिक लक्ष असते. शहरातली परिस्थिती बघितली तर अक्षरशः वाईट परिस्थिती आहे आणि आमच्या ताटात तुम्ही मीठ टाकून आमचा संसार उद्ध्वस्त करू नका, त्यांना मी ठणकावून सांगतो. जरी तुम्ही हद्दवाढ जबरदस्तीने केली तरी आम्ही येणाऱ्या महापालिका निवडणुकीसाठी आमच्या गावच्या वतीनं तसेच आमचे पै पाहुणे, नातेवाईक, आमचे काही राजकीय संबंध आहेत, वैयक्तिक संबंध आहेत, ह्याच्या माध्यमातून सत्ताधाऱ्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
आता आपण कळंब्याचे माजी सरपंच आणि सरपंच यांची मुलाखत घेतली, तर हद्दवाढी संदर्भात त्यांचा प्रखर विरोध दिसत आहे आणि आताच्या मुलाखतीमध्ये त्यांनी असं दाखवूनही दिलेलं आहे आणि इशाराही दिलेला आहे की Kolhapur महानगरपालिकेची जी निवडणूक भावी काळात येत आहे त्यामध्ये जर जबरदस्तीनं आम्हाला या हद्दवाढीमध्ये घेतलं तर त्यांच्या जे काय संबंध आहेत, नातेसंबंध आहेत, राजकीय संबंध आहेत, सामाजिक संबंध आहेत, यातून तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा माजी सरपंच आणि सरपंच यांनी दिलेला आहे. तर या प्रतिक्रिया फार उग्र आहेत. म्हणजे अशा आपल्या मुलाखतीतून दिसून येते की त्यांना हद्दवाढ मान्य नाही. अशाच नवनवीन ताज्या आणि ठळक बातम्यासाठी पाहत रहा Lokmanya news digital media channel. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर जरूर करा. धन्यवाद.